जे सरकारी काम करणारे त्यांचे थकले आहे आणि आता सात महिन्यापासून मिळत नसल्यामुळे काम बंद आंदोलनाचा कंत्राटदार इशारा.
या दोनदा नाही, तिसरा इशारा आहे. हे पीडब्ल्यूडीच्या कंत्राटदारांचे ऐंशी हजार कोटी आहे, एरिगेशनचे आहे, सामाजिक न्यायाचे आहे. आदिवासी विभागामध्ये तर दोनशे सत्तर कोटी असताना तेराशे कोटीची कामं झाली आहेत यावर्षी. आता सत्तर दोनशे सत्तर मध्ये तेराशे कोटीची कामं झाल्यावर पैसे देणार कुठून? ही सगळी बोंबाबोंब आहे, कोणालाच पैसे मिळत नाहीत. शेतकऱ्यांचा प्रस्ताव गेला मदतीचा विदर्भातला अतिवृष्टीचा, सहा महिने झाले अद्याप पैसे मिळाले नाही. चार पाच सहा महिने होऊ नये, सहा महिने होऊ नये, जवळपास साडेतीनशे तीनशे शहाऐंशी कोटीचा काहीतरी प्रस्ताव आहे, तो धुडकात पडला आहे. शेतकऱ्याला मदत नाही, अंगणवाडी सेविकांचे पैसे मिळत नाही, जल जलजीवन मिशनचे पैसे अठराशे कोटी रुपये केंद्राकडून वर्षभरापासून येत नाही, त्यामुळे ती योजना बंद पडली आहे. अंग आपल्या निराधार योजनेचे पैसे चार महिन्यापासून त्या गरिबांचे पैसे मिळत नाही आहेत, सहा महिन्यापासून रोजगार हमीचे पैसे मिळत नाही आहेत. तर आहे काय बा, बोलाची कडी बोलाचा भात, बाता करते रहो आणि लोकांना लाता मारत राहा, असं आहे काय? अशासाठी सरकार आहे काय? त्यामुळं हे सगळं जे चाललेलं आहे हे केवळ अजूनही सरकार स्थिर झाल्याचं लक्षण नाही. एवढं बहुमत मिळून हे सरकार अस्थिरच आहे. आणि अस्थिर कशासाठी तर हिस्से वाटणीवरून अजूनही अस्थिर आहे. अजूनही हिस्से वाटणी यांची बरोबर झाली नाही. यांना जे जे पाहिजे ज्यांच्या हिस्स्याला कमी जास्त झाला हे बोंबाबोंब सुरू आहे. इतका इतका मोठा प्रचंड बहुमत मिळाल्यावरही अशा प्रकारचं सरकार महाराष्ट्राने कधी पाहिलेलं नाही.
हो, नाना पटोले आणि
पन्नास हजार पन्नास हजार शिक्षकांचे पन्नास हजार शिक्षक आपल्या जे आहे पगारवाढीसाठी सध्या वाट पाहत आहे आणि तिजोरी सध्या कडकडाट आहे. लाडकी बहीण असो, या सगळ्या योजनेचा परिणाम दिसतो.
तर काय करतो, पैसेच नाही तर वाट पाहून काय उपयोग आहे? वाटच पहा म्हणा. निवडणुकीमध्ये यांची वाट लावली असती तर आता वाट पाहायची पाळी आली नसती.
हो, नाना पटोले आणि प्रफुल्ल पटेल गेल्या काही वर्षात पहिल्यांदाच गळा भेट झाली त्याची त्याची राजकीय अर्थ पण याचा काढला जातोय गळा भेटीचा.
याला काय अर्थ आहे? कुठल्या गोष्टीला चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरेंना भेटतात तर राजकीय अर्थ काढला जातो, नाना पटोले आणि प्रफुल्लभाई भेटतात तर राजकीय अर्थ काढला जातो. आता काय हे एकमेकाचे दुश्मन आहेत का? एकमेकाचे काही परमनंट वैरी आहेत का? हे दोन देशातील नागरिक आहेत का? भारत आणि पाकिस्तान भेटूच नये.
म्हणजे सीमेवरच भेटले पाहिजेत लढाईचं शस्त्र घेऊन. त्यामुळे काय एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस भेटतात त्यावेळेस अशा प्रकारचा अर्थ काढणं म्हणजेच मीडियाकडे आता बातम्या राहिल्या नाही असा त्याचा अर्थ होतो.
Soya Soybean उत्पादक शेतकऱ्यांचा, कारण सहा फेब्रुवारी मुदत आहे, अजूनही दोन लाख क्विंटलपेक्षा जास्त सोयाबीन खरेदी नाही.
Thank you. अहो दिले सोयाबीन खरेदी केले त्याचेच पैसे मिळत नाही. चार महिने झाले धानाचे पैसे मिळत नाही शेतकऱ्यांचे. शेतकरी ओरडत आहे, आमचे धान घेतले पण आमचे पैसे द्या. ओबीसी वसतिगृहातील पोरांचे पैसे मिळत नाहीये, जे त्यांना स्टायपंड दिलं जातं. आता पोरांचे वांदे झाले, कुठं खावं? बहात्तर हॉस्टेल केले ओबीसी साठी, छाती ऊर डोकं बदलून घेतलं आणि ओबीसी पोरांना वाऱ्यावर सोडलं. मागणी होते दोन लाख दोन कोटीची महिन्याची, दहा लाख न पंधरा लाख देतात. दोन महिने तीन महिन्यापासून पोरांना पैसे मिळाले ओबीसीच्या. काय चाललंय हे? त्यामुळे मला वाटतं की सरकार वाऱ्यावर आहे आणि मंत्री मात्र मस्तपैकी जनता खात जनता वारा खाते आणि मंत्री पैसे खात आहेत, यावरच चाललं राज्य चाललेलं आहे.
Thank you.